हॅलो फ्रेंड्स, तुमचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर हा व्हिडिओ पोस्ट करायला मला थोडंसं लेट झालेलं आहे. हे शूट आम्ही क्रिसमसच्या पहिलेच केलेलं आहे, पण पोस्ट हे मी आत्ता करत आहे. आम्ही केलेलं आहे तस्मैचं फोटोशूट क्रिसमससाठी, तर त्याच्यासाठीही आता आमची तयारी सुरू आहे.
चालूच राहू दे, करू बंद.
वैष्णवी ही केक बनवते, तर तिनेही केक बेक करायला टाकलेला आहे आणि क्रीम वगैरे जी आहे ती मला तिने फेटून दिलेली आहे आणि मी आता इथे केक बनवत आहे आणि कल्याणी आहे तीही हेल्प करत आहे.
होऊ दे त्याला थोडंसं थंड. तसं नाही टाकणार आम्ही. मी सरकणार, मला नाही यायचं त्याच्यात. मग आमचं घर वर थांब वेडे.
तर आता आम्ही तस्मैला संध्याकाळी त्याचं शूट करायचं आहे म्हणून सगळी आता तयारी करत आहोत.
ओय नाही, नको आमचा.
त्याला खाऊ घालणं सुरू आहे, मग त्याला झोपीही घालायचं आहे, म्हणजे आम्ही जेव्हा शूट करू तेव्हा तो रडणार नाही आणि फोटो हे चांगले काढू देईल.
नाही ग. मग त्याला काय होतं?
तर आता तस्मय हा झोपलेला आहे आणि आम्ही इकडे हे सेटअपची तयारी करत आहोत. तर सगळं सामान हे काय आपल्याकडे रेडीच नसतं, तर मग इकडून तिकडून जिथून काय भेटेल ते सामान आम्ही गोळा करत होतो. वैष्णवी, वैष्णवीची मम्मी म्हणजे रंजना वहिनी, आम्ही सगळे मिळून हे जिथे जे जे काय भेटेल ते आम्हाला फोटो काढायला थोडंसं लेटच झालेलं आहे आणि अंधारही लवकर पडतो, तर असं वाटत होतं आता जे फोटो आहे ते आपण लवकर काढून घेऊ, पण आमचं आवरलेलंच नव्हतं.
आणलेलं होतं.
मग इकडे कल्याणी आम्ही सगळेच मिळून हे जे शूट्स आहे ते सगळं सेटअप करत होतो. तर हा असा बनवलेला आहे मी केक. तर केक कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता आणखी बऱ्यापैकी म्हणजे जे आमचं फोटोचं आहे ते सगळं मटेरियल आता आम्ही रेडी केलेलं आहे. आता इथे सगळं ठेवायचं आहे आणि मग करायचं आहे फोटोशूट.
हा, आणि हे असं याच्यात का
आता तस्मैही उठलेला आहे, मग त्याला एकदा खाऊ घालायचं आहे आणि मग जो आपला सँटाचा ड्रेस वगैरे तोही आणलेला आहे, तोही खूप वेळेवरच आणलेला आहे.
आहे?
ज्या दिवशी शूट करायचं त्या दिवशीच तो ड्रेसही आम्ही मागवलेला आहे आणि मग तो म्हणजे तोही एकदम आम्हाला पटकन मिळून गेला त्याच्या साईजचा, त्याच्यातही एवढा काही प्रॉब्लेम नाही आला.
वेल तोडून. फोटो काढू लवकर, उजेड
आता हे झालेलं आहे जे जे आम्हाला करायचं होतं ते सगळं.
वहिनी
आणि आमच्याकडे ख्रिसमस ट्री नव्हतं म्हणून हे रंजना वहिनी आणि मी थोडंसं डोकं लावून हे जे बाहेरचा एक वेल होता तो इथे आणून ठेवलेला आहे आणि हे खूप सगळं छान दिसत होतं. फोटोही खूप मस्त आलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कसे फोटोज काढले हे मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता हे सेटअप जसं फोटोमध्ये दिसते, जसं व्हिडिओमध्ये दिसते त्याच्यापेक्षाही खूप छान असं दिसत होतं.
सॉक्स लाव ना मग त्याच्यापेक्षा. इथं होतं ना आता हँड ग्लोव्स ते छोटे छोटे. नको ते एवढं मोठं नको.
आईनं ते काय अवघच आणलं लगेच. हे धर, त्याचं बटन बंद कर ग कल्याणी. हे घे.
हे बघ,
पकड ना तशू. हो, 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 हो. हे घे, हे घे, पकड.
हे हा. हे पकड, हे पकड ना.
असं त्याला.
हा.
झोपल ना ते.
इकडे बघ, इकडे. ए Tasmay, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
कल्याणी माऊ.
हे बघ, हे बघ, हे बघ, वरती पकड ग, बॅटरी वर दे. हे बघ, हे बघ, हे बघ.
लाइटिंगच.
तस्मैने फोटो काढताना खूप परेशान केलं, कारण ज्या वस्तू त्याला तिथे खूप मोठ्या दिसत होत्या त्या त्याला घ्यायच्या होत्या. तर त्याला सगळे खेळवण्यासाठी 4-5 लोक आम्ही होतो आणि मग त्याचं हे असं शूट आम्ही फोटोज काढलेले आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि लवकरच भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत राधे राधे.